इकडे माढ्यात महाविकास आघाडीचं अखेर ठरलंय. धैर्यशील मोहिते पाटलांचा भाजप सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. सोळा एप्रिलला ते माढ्यातून उमेदवारी अर्ज सुद्धा भरतील. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील नाराज होते आणि त्यांनी आता तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान यावर शरद पवार आणि जयंत पाटलांची काय प्रतिक्रिया आहे आपण बघूया.
उद्याच्या सोळा तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील.
धैर्यशील मोहिते पाटील राजीनामा दिलाय, ते शरद पवार गटात प्रवेश करेल अशा सुद्धा माहिती आहे. काय सांगाल?
अशी शक्यता आहे. अ, माझा एवढा संपर्क झालेला नाही, पण अ, असं मी ऐकलं की अ, त्यांची तुतारी घ्यायची हातात इच्छा आहे.